तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये होणाऱ्या मोटारसायकल चोरी गुन्ह्यांचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम हा चोरीची मोटारसायकल विकण्यासाठी भिस्तबाग महालाजवळ येणार आहे. त्यावर पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदारांनी भिस्तबाग महालाजवळ सापळा रचून संशयित इसम नामे उमेश दिलीप गायकवाड, वयवर्ष तेवीस, राहणार सपकाळ चौक, भिंगार दिवे मळा, तालुका जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. सदर इसमाच्या कब्जात मिळून आलेल्या नवीन सुझुकी कंपनीच्या एक्सेस मोटारसायकलबाबत त्याच्याकडे विचारपूस करता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सदर motorcycle Suzuki two wheeler showroom, Savedi Naka, Ahilyanagar येथून चोरी केल्याचं कबूल करून त्याने ahmednagar शहरातील श्रमिक नगर बालाजी मंदिर परिसरातून एक मोटारसायकल चोरी केल्याचे कबुली दिल्याने त्याच्याकडून एक सुझुकी कंपनीची नवीन एक्सेस मोटारसायकल, एक होंडा कंपनीची एव्हेटर मॉडेलची काळ्या रंगाची मोपेड असा एकूण एक लाख सहा हजार चारशे सत्त्याण्णव किंमतचा दोन मोपेड मोटारसायकल आरोपी उमेश दिलीप गायकवाड, वय वर्ष तेवीस याच्या कब्जातून जप्त करण्यात आल्या असून तोफखाना पोलीस स्टेशन दोन गुन्हे उघड झालेत.